मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पानवण येथील श्री महालक्ष्मी देवीची यात्रा शनिवार 17 मे रोजी दुपारी 1 वाजता सालाबादप्रमाणे यावर्षीही पानवण ग्रामस्थांनी भव्य कुस्ती मैदानाचे आयोजन केले आहे. तरी कुस्ती शौकीनांनी आणि वस्ताद मंडळींनी उपस्थित राहावे असे आवाहन पानवण ग्रामस्थांनी केले आहे. या कुस्ती मैदानात 100 रुपयांपासून ते 1 लाख रुपयांपर्यंत कुस्त्या होणार आहेत. प्रथम क्रमांकासाठी 1 लाख रुपयांची पैलवान श्रीमंत भोसले विरुद्ध पैलवान संग्राम साळुंखे यांच्यात होणार आहे. दुसऱ्या क्रमांकासाठी 75,000 रुपयांची पैलवान अमोल नरळे विरुद्ध पैलवान राम धायगुडे यांच्यात होणार आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी 51,000 रुपयांची पैलवान सागर शिंदे विरुद्ध पैलवान अक्षय चौगुले यांच्यात होणार आहे. चौथ्या क्रमांकासाठी 41,000 रुपयांची पैलवान खशाबा मदने विरुद्ध पैलवान शिवराज डोंबाळे यांच्यात होणार आहे. पाचव्या क्रमांकासाठी 31,000 रुपयांची पैलवान बबलू नरळे विरुद्ध पैलवान संकेत गायकवाड यांच्यात होणार आहे. सहाव्या क्रमांकासाठी 21,000 रुपयांची पैलवान ओंकार नरळे विरुद्ध पैलवान कुंडलिक बोडरे यांच्यात होणार आहे. सातव्या क्रमांकासाठी 11 रुपयांची पैलवान श्रीधर नरळे विरुद्ध पैलवान दत्ता पवार यांच्यात होणार आहे. तर प्रक्षेणिक कुस्ती पैलवान ओंकार मोरे विरुद्ध पैलवान धैर्यशील लोंढे यांच्यात होणार आहे. या कुस्तीत विजेता पैलवानास विजयकुमार नरळे यांच्याकडून रोख रक्कम आणि चांदीची गदा देण्यात येणार आहे. तर या कुस्ती मैदानासाठी कुस्तीप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन पानवण ग्रामस्थांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.